प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये विश्वगुरु निवृत्तीनाथाच्या आशीर्वादाने गंगा गोदावरीच्या कुशीमध्ये वैकुंठवासी ज्ञानेश्वर ज्ञानगिरी गंगापूर गोवर्धन यांच्या कृपा आशीर्वादाने माननीय दिनकर अण्णा पाटील यांच्या अनमोल सहकार्याने विठ्ठल रुक्मिणी मंदिर छत्रपती शिवाजीनगर सातपूर येथील ग्रामस्थ हरिभक्त पारायण भागुजी पाटील तसेच हरिभक्त पारायण खुशालीताई उगले यांच्या कुशल मार्गदर्शनाने सातपूर शिवाजीनगर गंगापूर पंचक्रोशीतील साधू संत महिला पुरुष भजनी मंडळ यांच्या सहकार्याने शुक्रवार दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच दररोज पहाटे पाच ते सात वाजेपर्यंत काकडा भजन व सकाळी साडेआठ ते साडे अकरा वाजेपर्यंत ज्ञानेश्वरी पारायण व रोज रात्री साडेआठ ते साडेदहा वाजेपर्यंत हरिकीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन हरिपाठ मित्रमंडळाचे श्री भागुजी पाटील, कचरू कातड, संजय देवरे, सुखदेव वेताळ, अर्जुन शिंदे, भागवत पवार, शिवाजी मते, तानाजी गायकर, रमेश गायकवाड, रवींद्र लोखंडे, संतोष लाड, लक्ष्मण वाघ, सुभाष भांगरे, किरण सोनोने, मंगलदास गायकवाड, तुकाराम पोळ, ज्ञानेश्वर देवरे, माधव खैरनार, रखमाजी बागुल, प्रमोद पाचपांडे, संजय जाधव, सुभाष चिंतामणी, सुधाकर बिरारी, बाजीराव शिंदे, मनोज कोंढाळे, किशोर काकडे, प्रशांत शेलार, वाल्मिक शिसोदे, कैलास सहानी, राजू पाटील, रामेश्वर पाटील, राजाराम पाटील, प्रवीण साळे, रणजित सुलगेवार, मनोज मटाले, बापू सोनोने, पंकज माने, अशोक गुट्टे, समाधान रदळे, अरुण पाटील, भिका पाटील, निवृत्ती पाटील, सुनील पाटील, दामोदर पाटील, पोपट फलाने, राजाराम काळे, दिलीप भांगरे, संतोष भांगरे, प्रकाश दळवी, शरद भंडारे, रामागिरी आदींनी या हरिनाम सप्ताहासाठी नियोजन व परिश्रम घेतले आहेत.
में ध्यान लगाए.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. हे दुःख मारुती नंदन, हे दुःख मारुती नंदन, तुझा पुकार पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
नंदन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, तुझला पुकार पवन सुत
पवन सुत विनती.
काया वाचा मने भाव,
काया वाचा मने भाव,
जनी म्हणे गावा देवा, जनी म्हणे गावा देवा,
म्हणे गावा देवा, जनी म्हणे गावा देवा, जनी म्हणे गावा देवा, जनी म्हणे गावा देवा.
सर्व सुखाचा आगर,
सर्व सुखाचा आगर,
सर्व सुखाचा आगर.
सर्व सुखाचा आगर.
उभा सेवितेवर, उभा सेवितेवर.
उभा सेविते वरा, उभा सेविते वरा, उभा सेविते वरा, उभा सेविते.
विठोबा रखुमाई,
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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.